तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेजपासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम चारशे स्क्वेअर फीट, आठ खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस आणि अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
पेडणे मालपे येथील हायवेच्या बाजूचा भिंतीचा काही भाग कोसळला. इथून जाणारी कार थोडक्यात वाचली. हायवेच्या दोन्ही बाजूने मोठा मातीचा डोंगर असल्यानं अशीच घटना घडण्याची भीती व्यक्त होते. हे काम दर्जाहीन झाले असल्याचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. पेडणे मालपे येथील भिंतीचा काही भाग कोसळला. इथून जाणारी कार थोडक्यात वाचली. हायवेच्या दोन्ही बाजूने मोठा मातीचा डोंगर असल्यानं अशीच घटना घडण्याची भीती व्यक्त होते. या अगोदरही अनेकांनी भीती व्यक्त केली होती. मुंबई गोवा हायवेचं दोन हजार तेवीसमध्ये डोंगर पोखरून नवीन काम करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूने उंच डोंगर असल्यानं बाजूने संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. मात्र भिंतीचा काही भाग कोसळला. दरम्यान गोव्याच्या दिशेने जाणारी अल्टो कार बालंबाल बचावली. यापुढे मोठ्या पावसात या हायवेवरील डोंगर कोसळून हा हायवे वाहतुकीस बंद होण्याची शक्यता अनेकांनी बोलून दाखवली.
नेचुरल कैलेमिटी कैसे बोल सकते हैं? ये आपका जो कटिंग हुआ है ना, ये कटिंग सही नहीं हुआ फर्स्ट ऑफ ऑल.
सर, कटिंग की बात है, मैं इसमें कुछ नहीं बोल सकता क्योंकि इसमें हमारी
इसने आप गवर्नमेंट का जियोलॉजी जियोलॉजिकल रिपोर्ट है आपके पास?
पीडब्ल्यू मेरे पास
हाँ, अरे आपके पास इसका पूरा स्टडी होना चाहिए, मटेरियल कैसा है, कितना सॉफ्टनेस है, कितना हार्डनेस है, ये सब उसमें आना चाहिए.
सर सर, ये पीडब्ल्यूडी के पास होती है सारी, आ रहे हैं हमारे
अरे सर, लास्ट टाइम वो मखाजना में वहाँ पे कोलैप्स हुआ था, उससे आपको लेसन लेना चाहिए था कि बाबा गोवा का जो वो जो पहाड़ी इलाका है वो ऐसा सॉफ्ट है करके. अरे साम, कोई सीधा साधा भी इंसान को अगर पूछेंगे तो वो बोलेगा वहाँ पे शेड है करके, वहाँ पे आपका रिटेनिंग वॉल कोलैप्स हो सकता है करके.
जो geology
What kind of material you are use man?
Sir
वो मटेरियल को, को किस तरह का यूज किया है वो? ये साइज का मटेरियल आप उसमें एक्सपेक्ट करते हैं कि वो रुकेगा वहाँ पे? ये एवरी ईयर गिरेगा वो, मैं आपको गारंटी के साथ बोलता हूँ, ये भी गिरेगा करके, क्योंकि जिस जिस तरह जिस एंगल से आप लोगों ने काटा है ना सीधा, वो गिरना ही है कैसे भी करके.
सर, हाइट बहुत ज़्यादा है, तो उसकी जियोलॉजिकल का उन्होंने दिया है।
आ रहे हैं और
जियोलॉजिकल ने क्या ओपिनियन दिया था जब?
सर ये तो पी डब्ल्यू
सर, मैं आपको एक बात, आप एमवीआर को एमवीआर का कंसल्टेंट, हाँ, आप आप MVR का है,
नहीं सर, एम बी आर का M B R consultant, not contractor. I am M B R के अंडर लगता है
पूरा हाईवे आपको लगता है, पूरा हायवे लगता है. आप मुझे एक ही बात बोलिए, जो हाईवे बना है ना, इसका क्वालिटी अच्छा है? अच्छा है क्वालिटी? हाल ही में हाल ही में अब जो तोरसा में जो रोड बनाया है ना, वहाँ पे वाटर लॉगिंग जो अभी हो रहा है, खोल के दो महीना भी नहीं हुआ है सर. ये प्रॉब्लम किसको होता है मालूम है? ये हमारा जो लोग सुबह काम को जाता है ना, टू व्हीलर वाला, वो लोग को प्रॉब्लम होता है.
सर. पानी हाईवे तो कहीं भी घूम रहा है.
आ, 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 सी, सीधा एक बात पूछता हूँ, ये नईबाग जंक्शन है, वो सही बनाया आपने?
हाँ
सही बनाया है सर?
सर, यहाँ नए
वहाँ पे आपको मालूम है कितने लोग मरे हैं वहाँ पे? हाल ही में चार लोग मरे हैं, चार लोग मरे हैं because of whose negligence, whose negligence?
तो लोग सर, लोग अपने आप लोग।
हांव डेली ह्या रोडान ट्रॅव्हल करता आनी जेन्ना हे बांदताले त्या टायमाचेरूच आमी सांगलेले की ही जी तुमी रिटेनिंग वॉल बांदता ती रिटेनिंग वॉल सारकी न्हू म्हणून, कित्याक तुमी डायरेक्ट कट केला आनी ती बांदता. रेल्वेक तुमी पळयलां आसतलें, कोंकण रेल्वेक जेन्ना तेंचे लँडस्लायड जाता तेंच्यांनी एक टॅक्नोलॉजी यूज केल्ली नॅट्स घालपाची, आनी ही लँडस्लायड हांगा जी जाल्या न्हू तशीच लँडस्लायड धारगळी जालेली गेल्या फावटी, आनी आतां तुमी थंय रिटेनिंग वॉल अशीच बांदली तुमी, पूण प्रिकॉशनरी मेजर्स तुमी कांयच घेवंक ना. आतां हो दोंगर तुमी खंयच ना म्हटल्यार तीस ते चाळीस मिटर वयर कट केलेलो आसा, पूण ताका वयरसून प्रिकॉशन कांयच ना. वयल्यान जे सकयल येतले ते डायरेक्ट रिटर्निंग वॉल घेवन घेवन सकयल देंवतले. आनी आयज होच प्रकार जालो. आयज त्या गाडयेन चार जाणां आसलेली आनी तेंच्या जर कपलार पडलेली आख्खी फॅमिलीच्या फॅमिली वयतली आसली. आनी ही ही जी क्वॉलिटी यूज केल्या न्हू, ते रॉड रॉड यूज केले ते तुमी पळोवपाक शकता कितले बारीक रॉड यूज केले ते. हे कॉन्ट्रॅक्टर म्हणूंक शकना, हे हजाम, हे हजाम आयज एम व्ही आर कंपनीची आहा, हे गोंयकारांक काबार करपाक उठले. वयता थंयसर जेंच्यांनी हें काम केलां न्हू, टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा हेंची, टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा. आनी हेंकां हे खंयच्या तरी मंत्र्याचे सोयरे म्हणून आमचें सरकार हेंकां विचारिना आनी आयज आमच्या लोकांच्या जिवाचेर खेळटा. आयज हे पी डब्ल्यू डीचें काम, हे पी डब्ल्यू डीचे इंजिनियर आहा तेंच्यांनी हे इन्स्पेक्ट करपाक जाय आसलेले की हेंच्यांनी कसलें काम केलां तें. आयज हे P W D engineers lakh lakh salary घेता, ते खंयच्या आदाराचेर सॅलरी घेता? आनी आयज हे जी कामां चल्ल्या कोण इन्स्पेक्ट करता? आयज खंय खंय हायवे बांदले, हायवेची क्वॉलिटी फेल, नेमला सारके हायवे बांदले ते बांदले. आतां आयज आमी तोरशे उगे सगळे कडेन पळयता, पाणी सांठा रस्त्याचेर, कसलें काम केलां कोण विचारता हेंकां? आयज पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट गोंयचें न्हिदलेलें आसा, अक्षरशा न्हिदलेलें आसा. आनी आयज ही परिस्थिती आनी हें आमच्या गोंयकारांनी सोंसपाचें, सामान्य मनशान सोंसपाचें, कित्याक म्हूण सोंसपाचें? अरे लोक जेन्ना टॅक्स पे करता त्या टॅक्साच्या पयशान हे डेवलपमेंट जाता, हे डेवलपमेंट जाता. आनी आयज तुमी आमची जंगलां झाडां पेडां काबार करून कितें रे आयज हें डेवलपमेंट केलां आनी तें सुद्दां तुमी सारकें करूंक ना, आबड धबड काम केलां पयशाच्या आशे खातीर. अरे आयज एक्चुअली हे जे प्रोजेक्ट्स आहा हेंकां झुओलॉजिकल सर्वे जाय आसलेली, सगळें चॅक करपाक जाय आसलेलें की बाबा हार्डनस कितलें आहा तें. ही शेड मरे, ह्या शेडीन तुमी ह्या रिटेनिंग वॉल घालून हांव सांगता फुडली सुद्दां आहा न्हू ती रिटेनिंग वॉल वयतली.
ती ऑलरेडी टिल्ट जाल्लेली आहा मातशी आनी क्रॅक येयला. मेन म्हटल्यार मेन मुद्दो म्हटल्यार आयज पी डब्ल्यू डीन चॅक करपाची गरज आहा. ह्या हेंच्या रिटेनिंग वॉलान क्रॅक येयला आनी आनीक पडटले हे प्रिकॉशनरी मेजर जर घेयना जाल्यार. आयज हेंच्यांनी जें काम केलां न्हू तें लो क्वॉलिटीचें काम केलां आनी आमकां डावट आहा हांगा करप्शन जाला आनी ह्या करप्शनान कोण तरी मंत्री इनवॉल्व आहा म्हणून ही परिस्थिती म्हणून ही परिस्थिती. आयज काळाची गरज आहा हो एम व्ही आर कॉन्ट्रॅक्टर जो आहा एका ब्लॅक लिस्ट करपाची. हो आमच्या गोंयच्या लोकांच्या जिवार उठला. न्हयबाग जंक्शन पाड घालून घातला उडयला. खंय सर्वीस रोड आहा ते सारके रितीन कंप्लीट करूंक ना. खंय रस्तो नेमलेलो आसा वयता थंय नवो थंयसर आमच्या तोरशे तो ब्रीज बांदला थंय उदीक साठावता. हे कोण फेस करता? हे बाबडे कामाक कोण टू व्हिलरवाले सकाळचे वयता तांकां फेस करचें पडटा. आनी चुकोन जर कोण मेलो जाल्यार कोण जबाबदारी घेता? कोण जबाबदारी घेना? सगळे हात वयर काडटात मागीर. सो हांव ह्या सरकाराक आनी गोंयच्या सीएमाक सांगता, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट तुजे कडेन आसा आनी तूं रिस्पॉन्सिबल जाता ह्या सगळ्या कामा खातीर कितें. आनी हांगासरलो जो पेडणेचो आमदार आहा तेका हांव सांगता तूं डिमांड करपाक जाय एम व्ही आराचेर इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून कितें. जाल्यार आमी सगळे एक्टिविस्ट मेळोन अख्खे पेडणेच्या लोकांक उठोवन घालतले. कित्याक आयज जें चल्लां न्हू ती नरभक्षीपणां, तुमी लोकांच्या जिवार उठले. रिटेनिंग वॉल बांदल्यात न्हू आतां पळय तेच्या म्हणण्या प्रमाणे म्हाकाजनान सुद्दां क्रॅक पडलेलो आहा. सो हें काम कोणाचें? हें काम पी डब्ल्यू डीचें काम, पी डब्ल्यू डीच्या इंजिनियरांचें काम. बसोन पगार खातात रे, बसून पगार खातात, लज दिसना. आतां हितून कोण मेलो गेलो जाल्यार कितें करपाचें रे? अरे म्हाजीच फॅमिली मरोंक शकता. हांव हांव उलयता हांगा, फाल्यां म्हाजो भाव ट्रॅवल करता तेचेर पडोन ते मरोंक शकता मरे. सो हेची जाणीव सगळ्यांनी करपाक जाय. जे कोण पंच सरपंच कितें झेडपी हेंच्यांनी सगळ्यांनी उबे रावन हांगासर सरकाराक विचारपाक जाय. तुमकां निवडून हाडल्यात मरे, तुमकां निवडून हाडल्यात हे प्रश्न विचारपाक. आयज जे भायले कॉन्ट्रॅक्टर आमच्या गोंयकाराकूय दिवना कामां, हेंच्यांनी टँकराच्या पोतान सगळ्या कंपनीनी भायले हाडले आनी सगळीं कामां केल्या आनी चीप क्वॉलिटीची कामां केल्या. हजार हजार कोटीचे प्रोजेक्ट हे. पणजेचो ब्रीज बांदलो भायलो कॉन्ट्रॅक्टर, कुट्टाचो ब्रीज बांदलो भायलो कॉन्ट्रॅक्टर, हायवे बांदली भायलो कॉन्ट्रॅक्टर. आनी हे कॉन्ट्रॅक्टर कित्याक तर हेंचे कडेन कमिशनां खावपाक मेळटा म्हणून हे कॉन्ट्रॅक्टर. गोंयान कॉन्ट्रॅक्टरां मेले सगळे, मेले सगळे. आयज हे अक्षरशः राजकारणी जे आहात न्हू हे आमकां गोंयकारांक फोंडान घालपाक उठले. आनी आयज पेडणेच्या आमदारान आमकां जाप दिवपाक जाय, पेडणेच्या आमदारान विचारपाक जाय, सीएमाक विचारपाक जाय हें कितें चल्लां काय म्हणून. कापास्ताद आहा तुजे कडेन, विचार ते सीएमाक हें कितें काय म्हणून.
कितें सांगूंक सोदता?
सांगूंक सोदता म्हणजे इतलेच कितें जाणा, आज आयज हे पडले फाल्यां आतां ती ह्या पडपाच्या मार्गार आहा आनी इतके हायट आहा त्या हिशोबान ती पडपाच्या कोणाक धोको मे उद्भवतलो देव म्हणून हेंच्यांनी एक्शन घेवन सरकारान सीएमान एक्शन घेवन आतां हे सेंटराचो प्रोजेक्ट आसलो तरी पण सीएमान एक्शन घेवन ताबडतोब एक्शन घेवंक जाय. इतकीच आमच्या कित्याक हय हानी जावंक जायना प्रत्येक फावटी. आतां आनी पावसाय तसो जास्त पडोंक ना, पावस पडोंक ना म्हणून ते इतकी जाली तर पावस पडल्या उपरांत कितकी उमळ जाल्या उपरांत कितकी पडटली.
हेच्या सरकारान विचार करतलो आनी सीएमान हेचो ताबडतोब एक्शन घेवपाची.
म्हजें आनी एक सांगपाचें आसा, श्रीपाद भाऊन आतां जागे जावपाची गरज आसा. आतां नवीन टर्म तुमचो सुरू जालेलो आसा, सुरवात पत्रादेवीच्यान पयलीं करात. हे हायवेची जी दुर्दशा जाली आसा, ही जी कर्दनकाळ आमकां जालेली आसा, तेचेर कितें उपाय योजना? कारण ह्यो रोड ह्यो नॅशनल हायवे आसा. म्हाका दिसता श्रीपाद भाऊन जर मनार घेतले जाल्यार हेची कामां खूब फास्ट जावंक शकतात, हें म्हजें म्हणणें आसा. सो श्रीपाद भाऊंक हांव सांगूंक सोदता ह्या पत्रकाराच्या वतीन की हेचेर येवन हे त्वरीत हे पळयात तुमी कितें आसा, जे कितें बांदकाम केलां एकदम ते एकदम बरोबर ना, निकृश्ट दर्जाचे आसा आनी आमचो रस्तो ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा. आमच्या लोकांचे, पेडणेकारांचे जीव सुरू जा वयतातूच. सो ताका लागून कितें तरी उपाय योजना श्रीपाद भाऊ भाऊन करचो हे तांकां आमचें आव्हान आसा आनी प्रार्थना आसा.
सर, कधी झाले इन्सिडेंट?
आता तरी तास दीड तास झाला.
होय ना, म्हणजे क कुठे जात होता तुम्ही?
आम्ही गोव्याला निघालो होतो.
हो.
चढ चढताना त्या जे साईडला जायला आणि दरड कोसळायला एक झाला,
ओके, तुमच्या गाडीवर पडली काय?
गाडीवर पडला. वरना दगड पण वरना गेले आणि तो पुरा ढासळला गाडीवर.
हां.
बघा ना लागले.
तुम्ही आत होतात?
हा, आम्ही चौघजण आहोत.
अरे वा. म्हणजे असं कोणाला काय दुखापत नाही?
नाही नाही, पण मोठा जो दगड पडला तो पुढे पडला आणि अं, दुसरा मोठा दगड वरना गेला गाडीवर.
मग जस्ट. हां. अच्छा.
मोठा दगड होता.
तो मोठा मेन रस्त्यावर आम्ही लेफ्ट साईडला आहे, जिथं जी अं, दिवार तुटली ना ती ती साईड वॉल आहे ती ती जिथे ढासळली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचलो.
हो. Okay okay sir.
मोठा दगड वरना गेला. आम्ही राईट साईडला असतो तो पुरा दगड गाडीवर गाडीवर.
Yes sir.
नमस्कार, आमी आसात मालपे कोरस कडेन जे मदीं न्यू रोड करपाक आयल्या. ज्या रोडार आसा आमी त्या रोडार तुमी फाटल्यान पळोवंक शकता, जे प्रोटेक्शन वॉल कोलॅप्स जाल्ले आसात. हे जे रोड कोलॅप्स जाल्या हेच्या पयलीं एक जुनाक आमी स्टोरी केल्ले प्रुडंट मिडियाचेर की अशी अशी सिच्युएशन आसा आनी खंयच्याय टायमार हे जे प्रोटेक्शन वॉल जे बांदले कोलॅप्स जावं शकता, पूण हाचेर सरकारान खंयच लक्ष दिलें ना. पूण आमी जेन्ना प्रुडंट मिडियाचेर हे दोन फावटी हे इन्सिडंट हे स्पॉटार येवन आमी न्यूज केल्या. आयज जर पळयतात जाल्यार आयज आतां एका तासा पयलीं महाराष्ट्राच्यान गोंयान फिरपाक आयिल्ले एक चार फॅमिली मेंबर फोर व्हिलर घेवन वयताले आनी तांच्या गाडीचेर वयरसून जे स्टोन आसात ते पडले आनी तेच्या उपरांत गाडी वयरसून पडून रस्त्यार आयले, माती पडले. तुमी पळोवंक शकता हे पळयात गाडीचे काही पार्ट्स जे आसात पार्ट म्हणजे एकदम डॅमेज जाल्लेले आसा. जे फोर व्हिलर आसा ते डॅमेज जाल्या वयरसून पडून आनी फॅमिली मेंबराक कांयच जालें ना. हे देवाच्या कृपेन कोणाक कांय हानी जाल्लेले ना. पूण हे जे प्रोटेक्शन वॉल आसा अजून कंटिन्यू पावस लागोंक ना. जर कंटिन्यू जर पावस लागता जाल्यार हो प्रोटेक्शन वॉल जे जितले बांदल्या तो फूल कोलॅप्स जावपाची शक्यता सद्या दिसपाक येता. ह्या विशयाचेर हांगातले जे एक्टिविस्ट आसात, सोशल वर्कर आसात, काही लिडर्स आसात, काँग्रेस लिडर, मागीर एम जी पीचे लिडर, हांच्यांनी ह्या विशयाचेर भाश्य केल्लें, कोलॅप्स जातले हाचेर सरकारान लक्ष दिवचें, पूण हेचेर अजून मेरेन कांयच जाल्लें ना. आनी जे हेंच्यांनी प्लानिंग जे केलां रोडाचें एकदम रॉंग आसा. तुमी पळयता जाल्यार हे जे हिल जे आसा कोलॅप्स जावपाचे स्थितीर आमकां सद्या दिसपाक येता. आनी हे जे दोंगर दिसता, हिल आसा, ते step wise step wise cut करपाक जाय आशिल्ले, पूण तेंच्यांनी केल्लें ना. सो तेच्या खातीर आतां येणाऱ्या काळान सुद्दां खंय तरी हे नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स सद्या फ्लायओवर आनी अंडर ब्रीज हाच्या खातीर गाजता आनी ह्या रोडा नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्साचेर एक्सिडंटाचो जो प्रमाण आसा वाडत आसा. पूण आतां आनी एक प्लस हे जे प्रोटेक्शन वॉल आसा हांगाच्यान जे ट्रक वयतात, टू व्हिलर वयतात, त्याच बरोबर येरादारी आसता, बशीस वयतात, खंय तरी रातच्या टायमार जर कंटिन्यू जर पावस लागलो, राती जर कोलॅप्स जाले जाल्यार जिवीत हानी जावपाची शक्यता आसा. हाचेर सरकारान बेगिनात बेगीन हे जे हिल जे आसात ते स्टेप वायज कट करून जे लोकांक त्रास जावचे ना हाची काळजी घेवन बेगिनात बेगीन हें काम पुराय करचें अशें लोकांचें म्हणणें आसा. प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.